तर अध्यक्ष महोदय, एक निवेदन आहे. विधानसभा नियम सत्तेचाळीस अन्वये जिवंत सातबारा मोहीम राबवण्याबाबतचे एक निवेदन सभागृहात मांडतो. सातबारा मोहीम
यांचं काय
मी वाचतोय निवेदन. अध्यक्ष महोदय, मयत खातेदार यांच्या वारसांना शेतजमिनीच्या अनुषंगाने विविध दैनंदिन कामकाजाकरता आवश्यक असणाऱ्या कागदपत्रामध्ये वारसाची नोंद विहित कालावधीत अधिकार अभिलेखात न झाल्याने विविध अडचणीला समोर जावे लागते.
नाव कोणतं घ्यायचं ते तर नाही म्हटलं तिकडे द्यायचं, पण ते मनीषा दोन त्यांना बोलत ते दोन दोन नाही म्हटलं.
सदर अडचणीचे निराकरण तातडीने व्हावे या दृष्टीने महसूल विभागामार्फत राबविण्यात येत असलेल्या शंभर दिवस कृती कार्यक्रमाअंतर्गत बुलढाणा जिल्ह्यातील सर्व गावामध्ये दिनांक एक तीन दोन हजार पंचवीस पासून जिवंत सातबारा मोहीम राबवण्यात येत आहे.
प्रतोद त्या दोन ना, पण त्या दोन म्हणतात आहे. मनीषाताई दोन म्हणतात, मनीषाताई दोन म्हणतात आहे, त्यांना विचारून घ्या.
या मोहिमेअंतर्गत मयत खातेदारांच्या वारसांच्या नोंदी अधिकार अभिलेखामध्ये अद्ययावत करून मयत खातेदारांच्या वारसाच्या नोंदीचे कामकाज पूर्ण करण्यात येणार आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये राबवण्यात येत असलेल्या या नाविन्यपूर्ण मोहिमेची शासन स्तरावर दखल घेऊन शासनाने सदर मोहीम पूर्ण संपूर्ण राज्यामध्ये राबवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये जिवंत सातबारा मोहीम राबवण्याबाबत दिनांक एकोणीस तीन दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयाद्वारे सूचना निर्गमित करण्यात आल्या आहे. सदरची मोहीम संपूर्ण राज्यामध्ये राबवण्याबाबत कालबद्ध कार्यक्रम निश्चित करण्यात आला असून ही मोहीम एक चार दोन हजार पंचवीस पासून राबवण्यात येणार आहे. साधारणपणे दीड महिन्याच्या कालावधीमध्ये राज्यातील सर्व मयत खातेदारांच्या वारसांच्या नोंदी अधिकार अभिलेखामध्ये अद्ययावत करून मयत खातेदारांच्या वारसाच्या नोंदीचे कामकाज पूर्ण करण्यात येणार आहे. अध्यक्ष महोदय, बुलढाणा जिल्ह्यामध्ये चिखली एक तालुका आहे. आपल्या आमदार श्वेताताई महल्ले तिथल्या तहसीलदार यांनी एक मोहीम तयार केली की सातबारा जे मयतांच्या नावाने असतात, एक एक वर्ष दोन दोन वर्ष त्यांचे वारस चढत नाही. त्यांनी अशी एक मोहीम तयार केली की दीड महिन्याच्या आतमध्ये संपूर्ण सातबाऱ्याचे जेवढे मयत लोक होते ते सर्व कमी करून त्यांच्या वारसाची नावं संपूर्ण तालुका त्यांनी एका दीड महिन्यात पूर्ण केला. संपूर्ण वारस नोंदी केल्या आणि मृत लोकांना त्यातून आता कमी झाले. याच पद्धतीने महाराष्ट्राच्या संपूर्ण विधानसभेमध्ये संपूर्ण तालुक्यामध्ये पुढच्या दीड महिन्यामध्ये आम्ही आपल्यातर्फे महसूल खात्यातर्फे सुमोटो ही मोहीम राबवतो आहे. आणि हे करून म्हणजे आता अर्जदार नाही आला तर काय त्याची वाट नाही बघायची, तर आम्ही आता पुढाकार घेतो आहे आणि त्यांचे लीगल हियर्स हे सातबारा आणण्याचा प्रयत्न करतो आहे. म्हणजे त्याला साधारणतः जिवंत सातबारा म्हटला आहे, काही ठिकाणी मृत नाव आहे, त्यामुळे त्याला मृताचे नावं कमी करून जिवंत सातबारा करणे अशी मोहीम राबवण्याचा निर्णय आपण केला आहे.